गेली साठ वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर पंच्याहत्तर टक्केपर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, सत्त्याण्णव पन्नास पंधरा एकोणसाठ एकोणसाठ. अकोले तालुक्यातील पर्यटन क्षेत्र असलेल्या हरिश्चंद्रगड, रतनगड आणि सांदनदरी पर्यटकांसाठी दहा ऑगस्टपर्यंत बंद असणार आहे. सुरक्षेच्या दृष्टीनं वन्यजीव विभागानं हा निर्णय घेतला. सध्या भंडारदरा हरिश्चंद्रगड परिसरामध्ये जोरदार पावसाच्या सरी कोसळत आहेत. त्यामुळे येथील निसर्गानं कात टाकली आहे. या निसर्गातील पर्यटकांचे आकर्षण असणारे धबधबे कोसळत आहेत. आशिया खंडातील दोन क्रमांकाची सर्वात मोठी असणाऱ्या साम्रद येथील सांदनदरीत पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावर पाणी येत असतं. निसर्गाचा आविष्कार लुटण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात दरवर्षी इथं गर्दी करतात. सध्या या परिसरामध्ये पावसाचं प्रमाण वाढत असल्यामुळं ओढे नाले भरून वाहत आहेत. पावसाबरोबरच येथे मोठ्या प्रमाणावर धुकंही पडत आहे. हवेत मोठा गारवा असतो. पर्यटकांना त्या ठिकाणी कार्यरत असणारे गार्ड हे तोंडी सूचना देत असतात. तसे फलकही या ठिकाणी वन्यजीव विभागानं लावले असले तरी पर्यटक धोकादायक ठिकाणी आपला जीव धोक्यात घालून जातात. मागील वर्षी या धोक्यामध्ये वाट हरवलेल्या पर्यटकांपैकी एका पर्यटकाला आपला जीव गमवावा लागला होता. अशा परिस्थितीमध्ये कुठलाही धोका होऊ नये म्हणून नाशिक वन्यजीव विभागानं ही पर्यटन स्थळं पर्यटनासाठी दहा ऑगस्टपर्यंत बंद ठेवली आहेत, अशी माहिती कळसुबाई भंडारदरा हरिश्चंद्रगड अभयारण्य विभागाचे वनक्षेत्रपाल रुपेश गावित आणि प्रतिभा सोनवणे यांनी दिली. या परिसरात पर्यटनासाठी बंदी घातली गेली आहे आणि कुणी जर या पर्यटनस्थळी जाण्याचा प्रयत्न केला तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल, असा इशाराही वन विभागानं दिला आहे. Vilas Tupe, C news Marathi, Rajur.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.